Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
I mobile shoppe व्यवसायात मोठं नाव मिळवेल असं मत वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी व्यक्त केलं. वडूज तालुका खटाव येथील युवा उद्योजक बागवान या बंधूंनी नवीन सुरू केलेल्या I mobile shoppe या अद्ययावत मोबाईल शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी सोनवणे बोलत होते. वडूज शहरात नव्याने सुरू करण्यात आलेल्या या शोरूममध्ये मोबाईल ग्राहकांसाठी विविध कंपन्यांचे मोबाईल, ॲसेसरीज तसेच इतर सुविधा खात्रीशीर मिळणार असल्याची माहिती शोरूम प्रोप्रायटर इम्रान बागवान यांनी दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, शिवाजी शिक्षण मंडळचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, रहिमतपूरचे नगरसेवक फिरोजभाई मुल्ला, विजय शेटे, नवनाथ खुडे, किरण गोडसे, निखिल करपे, पप्पू गोडसे, असिफ अत्तार, बरकत मुल्ला, मुसा मुल्ला, मनसून पिंजरी, फ्लेक्स उद्योजक पिलू शेठ आदींची उपस्थिती होती. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
आज या ठिकाणी वडूज शहरात, वडूज शहर वाढत असताना या शहराचे जे भरभराट होत आहे यात भर पडलेली आहे. आमचे मित्र इम्तियाज बागवान यांनी I mobile shoppe हे दुकान सुरू केलेलं आहे. या मोबाईलमध्ये मी आत्ता पाहिलं की वेगवेगळ्या प्रकारचे अगदी इम्पोर्टेडसुद्धा मोबाईल आणि मोबाईलच्या सगळे वस्तू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मोबाईल फक्त विकत घेतला जातो, पण मोबाईलला प्रॉब्लेम झाल्यानंतर आपल्याला पुणे, सातारा अशा शहरात जायला लागतं. आज बागवान बंधूंनी इथं दुरुस्तीचं सुद्धा दुकान सुरू केलेलं आहे. त्यांच्याकडे ती सुद्धा सुविधा मिळणार आहे. मी मनापासून माझ्यातर्फे, वडूज नगरपंचायततर्फे आणि शहरावासियांतर्फे त्यांना मनोकामने शुभेच्छा देतो.
आमचे मित्र इम्तियाज बागवान यांनी आज या वडूज शहरामध्ये I mobile shoppe नावाने मोबाईल विक्री, देखभाल, दुरुस्ती व सर्व्हिस स्टेशन सुरू केलेलं आहे. प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो की झपाट्यानं वाढणाऱ्या जगामध्ये ही लोकांची गरज आहे मोबाईलची, ते ते या निमित्तानं पूर्ण करतायत आणि पूर्ण करण्याबरोबर मोबाईलला येणाऱ्या अडचणी दुरुस्ती ते ही या ठिकाणी दुरुस्तीची सेवाही ते या ठिकाणी देत आहेत. खरं वास्तविक त्यांनी व्यवसायात यावं म्हणून मी सतत त्यांच्या पाठीमागे तगादा लावणारा माणूस आहे. तरुणांनी व्यवसायात यावं, व्यवसायातून आपलं घर, संसार उभा करावा, त्यासाठी पाठबळ आमचं कायम आहेच, ते इथून पुढेही राहील.
बोलो जरा, बोलो.
आज आपल्या वडूज ऐतिहासिक आणि हुतात्म्यांच्या शहरामध्ये I mobile shoppe Bagwan brothers यांच्या मालकीच्या I mobile शॉपीचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालेले आहे. मला खात्री आहे, विश्वास आहे की I mobile shoppe एक कायम त्यांची गुणवत्ता आणि एक जनमानसात ग्राहकामध्ये विश्वास निर्माण करेल. त्याचबरोबर वाजवी दर आणि ग्राहक खास त्याचा एक ब्रँड अँबॅसेडर बनेल आणि या शहराच्या वैभवामध्ये ती भर टाकेल, फिदर इन the cap. त्याचबरोबर मी I mobile शॉपीचे बागवान ब्रदर यांना खूप खूप शुभेच्छा देतो, जेणेकरून त्याच्या आणखी शाखा विस्तारित होतील आणि हे एक मोठ्या स्वरूपाचा एक बिझनेस होऊन जास्तीत जास्त मुलांना, तरुणांना रोजगार देईल आणि लोकांना इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या बाबत एक पुढचं पाऊल टाकण्यासाठी खूप मोलाची मदत होईल. Thank you very much.